च्या गावात मोठाच कुर्ला भेटला, एक दीड किलो असंच वाटता.
आरामात आया रोशन आराम.
हळू रोशन हाताला लागेला.
जाऊ दे, दाखव.
रोशन पळून पळून एक मासो पकडला ना कसलो तरी, दाखव आधी कसलो आहे तो बघूया.
मस्त आहे पण रुंद आहे हा.
काटेरी आहे रे, काटेरी आहे.
बाहेर दाखव.
एक नंबर हा.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्रीचे ना अकरा वाजायला आलेत आणि आपण खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ अडीच तीन महिने व्हायला आले आपण ना झुल्याने आपल्या मासे पकडायला नाही आलोय समुद्रावरती इकडे. तर मजा येणार आहे खूप दिवसानंतर मासे पकडायला, पण मासे भेटायला पाहिजे, बघूया, कारण खूप दिवस गेलो नाही इकडे. तर मासे भेटतात न भेटतात काय माहीत नाही, बघूया काय काय भेटतात. तर भावेशने घरीच हात वर केले की मी काय मासे पकडणार नाही. तर रोशनला मी कसा तरी तयार केला आहे मासे पकडू, पण खारा पाणी ना जास्त थंड नसता आणि वाव नाही थंडी असता, तशी वाव नाही थंडी आहे पण इकडं आता पडलेली. तर भावेश आलो आहे स्वेटर बिटर घालून, तर बघू आता कसा काय जमता आता. तर इकडे बघताय पाणी ना कमी आहे बरंच, तर मासे आहेत का माहीत नाही. हो, रोशन झुला घेऊन तयार आहे. झुला दाखव रोशन. ते बघा, हे आपला हात जाळं, आपल्याकडे झुला बोलतात ते का.
एवढा उंच पाण्यात नको दाखवू, जायपर्यंत माझं हो.
ह्याच्यात असं तो बता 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 बघ, हाय बघ, दक्षिण दाखव दे का,
होय.
जा की कोणतरी या.
पकड पकड, हाय बाबा बाबा रोशन हा आहे, थांब दाखवतोय.
तुझ्याकडे जरा
हो काय, हो मासो, हो काय तो बघ, एक गुंजा इकडे लपला आहे.
मध्ये.
तर बघूया आता रोशन पकडता काय, एका एक्सपिरियन्स नाही आहे पुढं
हा येत येत खाली खालना टेकवीतच जायचा थोडा. हे गेला दाबा कोपऱ्यात हायता बायता येता बघ, इला बघ.
आला वाटता बघ, हाय की हाय हाय बाबा.
हा हा नशीब धरला, इज्जत नाही घालली.
पहिलो मासो पकडला ना रोशन, दाखव. पहिलो मासो रोशन पकडला ना बाबा, बऱ्याच दिवसांना असो मासो बघू भेटलो, झुल्यान पकडलेलो काय भावेश, नाही तर गरवण्यावर जोर होतो आमचो सध्या तरी.
होय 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 हो का? माझ्याच करा ना होय.
पिशवी मॅनस तू,
पळून पळून पण काय कामाचा नाही. मारून टाक, जिथं टाकशी तर वांदवती खाली पडली.
पहिलोच मासं पकडलंय तुला मारून.
शाबास.
हे बस झालो, माझी वाटणी झाली रे.
कुर्ला बघा मोठा आहे. इकडे दुसरा मासा पकडला रोशनने, दाखव तरी काय पकडलं. छोटे मासे आहेत आज, मोठे मासे नाहीत वाटतं इकडे.
गुंजाच आहे.
गुंजा पकडला ना बारीकसा, चालत टाक,
बस.
बाबा
लयच मोठा.
मी तसे छोटे मासे पकडत नाही रे.
तर मित्रांनो ना पाणीच नाही इकडे आणि मासं पण नाही दिसतच. तर भावेश तरी शोधता खडपा खडपात ना काय मासो दिसलो नाही. आणि म्हणता तांबोसा पकड, वाव नाही पाणी उच आहे, उभीच बीत रोशन आणि गप बशीत.
तर एवढी इज्जत गेली आहे ना की दुसरं काय सामान पण आणलंय, गऱ्या वगैरे गरवला तरी असं एवढ्या लांब येऊन पण काय हत्यारा पण नाही येत. तर आता गिटार फिश बिटार फिश बघ जरा भावेश पकडू मजा तरी.
काय मस्त हो.
तर
रोशनला दाखव सातारावर पाणी दाखव.
रोशनान दोन गुंजी पकडला आणि ती माहिती असतं तर ती पण नाही पकडलेलं असतो नाही बिचारी.
होय ते पुढं नाही म्हणून.
दोन गुंजी पिशवीत घेऊन भावेश चालताय.
रोशन हो बघ ग्रीन क्रॅब वाटता.
कोण?
हो बो बो बो
होय होय भावेश कुर्ली आहे तर रोशन. ग्रीन कॅप भाजूया रे का?
रोशन लवकर ये. हो बो बो बो
माकाच दिसला ना.
हो बघ ग्रीन सोडू तरी नको तो बघ पळालो बिळात आहे त्या
हाय तो काय हिरवो बियात पाहिलो बघ. हो बघ लिपाटला तो बाहेरचा ग्रीन क्रॅब पाहिलो की काय वाघा.
कोण आहे?
बिळात आहे ते
हाय ते ते हाय त्या बियात हाय ते फटीत आतमध्ये.
गेलो.
कुर्ली असली तर चावल ग्लोज दे जरा.
ग्लोज दे का?
ग्लोज दे.
हो बघ हातात तुझ्या आहे.
ह्यो एकच अरे तेवढंच हा बाबा.
चांगलं होतो तो पीस. रोशन काढ भाजूया तरी माची असं
मारी होती चांगलीच होती, बारीक नव्हती.
झुला बघ, झुला झुला.
जसं ग्लोज हात नाही जाणार. डेंगो डेंगो काढलं तरी चालत लागता की.
हाय काय ते बघ.
ना
हा गेलो बिळात. ग्रीन क्रॅब खेकडा होता बिळात गेला,
माका काय दिसलाच ना.
बाहेरच होता.
बाहेर
स्टोन क्रॅब पकड. हा बघ एक स्टोन क्रॅब दाखव.
धर.
हे ठेव भाजून खाऊया आयला बघूया.
आला डेंक एवढं बारक असत.
मग स्टोन क्रॅब आहे, स्टोन क्रॅब दगडी खेकडा, खडपी खेकडा. भावेश काय बघतस?
काय बघू आता ग्रीन क्रॅब पण तुम्ही सोडता.
गिटार फिश पकडूया, गिटार फिश.
ग्रीन क्रॅब राहिलं मला चालू.
रोशनान काहीतरी नवीन मासो पकडला. बाहेर चल दाखव कसलो मासो पकडलस तू.
काय आहे ना तर तेवढंच
बेचारो वरती उतो मासो पेवत सरफेसवर पाण्याच्या. रोशनान पकडला आणि काय दाखव मातीत नको दाखवू.
मातीत नाही गेलं ते सुकवतात.
बघूया कसलो दाखव.
वरच्या वरच पकडलंय. हे तसं नाही मासे.
काय मासो यो आईला कसलो मासो भावेश हो? भावेश का काय म्हणणार तरी काय? हा
मी कसं समुद्रातलं माणूस ना.
हो बघ वळख आहे का काय आहे हो?
ह्या
काय टॉन्ट काळा आहे, कॉलपेन मारलेलो आहे.
ह्या अरे बाबा हो बघ ह्यो तोंड काळा करून नेलेलो मासो हा. समजला काय ता?
<laughs> सोडून देतो यार का.
ह्यो तोंड काळा करून नेलेलो
हो काहीतरी मोठं कांड करून आलेलो मासो आहे तो.
हा
तोंड काळा केला नाही काहीतरी.
लाटतंय त्याच्यात पॅन्ट भिजते तर सोडून देऊया त्याला. जा जा लवकर.
आणि खाली ते मेलं.
हो बघा हा असाच पोहतो या बघा असाच पोहत होता. म्हणजे जास्त ऍक्टिव्ह नाही आहे तो, त्याला काहीतरी झालंय मला वाटतं. नाही हाय हाय पळाला.
तोंड काळा करून नेलं.
तर इकडे ना गिटार फिश वगैरे असतात हा बरेचशा बीचवरती.
काय
तर एकदा ना आपण सर्फ फिशिंग करून बघूया, नवीन एक्सपिरियन्स घेऊन कधीतरी.
विचार फुगली भागली.
पळालं गिटार पण.
तर काय टाइमपास आहे आजचा. हा बघा फिशिंग तर काय झालीच नाही, टाइमपास म्हणून फिरतोय आता जरा.
हो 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 नाही नाही मेला तो इथं खाईत
तो बघ एक तो रोशन ते कान पकडून. नाही नाही तो वेगळा रोशन. हा पण वेगळा जरा, त्याचो कलर पांढरो नाही.
सेम आहे.
पकड पकड रोशन, उडी मारून पकड.
तो ऍक्टिव्ह आहे, तो ऍक्टिव्ह.
अरे उभं उभं रोशन, आज जाता समुद्रात. पकड पकड ते का, पकड रोशन, हळू पकड हळू. अरे हळू, तू लय घाय करतात.
भिजून झाला त्याच्या
लय पेचीत पळालो, लय पेचीत पळालो.
भिजून झाला.
होय होय रोशन घालवलं ना कशी.
तो इथं बघ कोणतरी वागळा गेंडा.
वागळा वागळा पाकट होता, पाकट होता, वागळा मासा होता, गेला मोठा होता.
पण तो नाही. ते बघ गेले पुढे.
हे बघा समुद्राच्या किनाऱ्यावर ना <laughs> गिटार पीस भिजलो, गिटार पीस भिजलोय तो. पकडलं की होय. हा बाबा गिटार पीस, हे बघा गिटार फिश, गिटार फिश खूप आहे तिकडे.
खारा पाणी गेला.
तर भावेश मासो दाखवता, रोशन सोडताय. इकडे ना खेकडा भेटला या मध्येच, गिटार फिश शोधता शोधता. मोठा आहे वाटता. अरे बाबा बाबा बाबा,
एक नंबर डेंगू तोडू नको.
हा झुला उचल, झुला उचल, माझ्या पायापुढे आहे बघ.
कसला खेकडा भेटलाय बघा.
बाहेर चला, बाहेर चला.
हा बघा फिमेल खेकडा आहे आणि मजबूत खेकडा आहे. हा बघा कसला, असा दाखव वरती यायचे सर,
एक नंबर भेटला.
थांब,
दाखव असा. हा बघा फिमेल खेकडा आहे आणि मजबूत खेकडा आहे मोठा. तर मासे शोधता शोधता भेटला. रोशनान मासं सोडला ना भरपूर दाखवून दाखवून, पण कुर्ला पकडला आणि खेकडा नाही सोडत तो.
अशी खेकडी मी सोडू शकत नाही रे.
हो बघ हो बघ काय करता.
हळू टाकला.
अरे बाबा हा घे धर.
अरे असा चावला तर ठेवणार हा.
चला रोशनन पळून पळून एक मासो पकडला ना कसलो तरी.
हा, जाऊ दे, दाखव.
दाखव आधी कसलो आहे तो बघूया.
मस्त आहे पण रुंद आहे हा.
काटेरी आहे रे, काटेरी आहे.
बाहेर दाखव.
एक नंबर हा.
अरे हो कोकर नाही, आपण एकदा पकडलं ना तसलो तो.
त्यात असला बघतो आपण मागा होतो.
हा हो बघा कसलो मासो भेटलो आहे, काय आहे माहित नाही.
एक पकडलं बापरे समुद्रात.
हा समुद्रातलो एक मासो पकडला ना रोशनान.
टाक त्याच्यात टाक, भाजून खाक होय,
धर
ह्या
भाजून खाऊ होय.
भाजून का कोई टाक.
रोशन असलं किती घालवलं आणि पत्त्यात नाही. असलं सगळं पीस होत तर.
हे तर मजा येते हा, मासे शोधायला मजा येते.
व
तो बघ तो बघ बाणार खूप आलो, लाटा येतात ना मध्ये मध्ये, तर भिज भिजायला होते आणि भिजायचं नाही, थंडी लागेल घरी जाताना.
असा उड्या मारत हवेत चावले तो.
मी भिजलो
हो बो बो तो हे ना अगोदर टाकला ना खाली, मासो बघतला नाही, हे ना मासोच बघतला नाही, अगोदर टाकून दिला.
बाबा, पाया पुढे आहे का रे?
इकडे एक खेकडा सापडलाय अजून. हा शबास,
अरे ते कुर्ल्याचं तरी डेंगण तर पेन तरी का होत काय नाही होता. मी मासा खाऊ, मी कुर्ली खातो.
आधी माचीच बघू लागत आहे काय सरळ.
तुम मासे खाओ हम कुर्ली खाता है.
इथं इथं कुर्ला केवढा आहे.
नाही हा आपला कुर्ला मी पण घाबरलो होते का कुर्लाच वाटला म्हणून.
<laughs> गलत फहमी हो गई.
ती वाव नाही
तर इकडे ना खेकडे सापडतील अशी जागा नाही, लाट येतात, तर पाणी साठलेलं असलं तर त्याच्यात खेकडे वगैरे भेटतात.
तरी पण शोधतोय आम्ही, साधारण अजून एक दोन भेटले तर.
काम होय आपला आता
कसला झाडा बघा मित्रांनो केवढा आलेला, खायना आला काय माहित नाही, लय मोठा झाडा, रुंद एकदम. असल्या डबऱ्या बिबऱ्यात ना बघा कुर्ले असतील अशात ना. ओ रोशन आलो पुढे आत, तो बघ तो बघ तिकडनं जाता रोशन
रोशन लवकर ठिकाणा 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 जाता जा लगेच.
गेलो. त्या गावात मोठाच कुर्ला भेटला, एक दीड किलो असंच वाटता.
आरामात आया रोशन, आरामात काढ, एक तास घालव.
हळू रोशन हाताला लागेला, डेंगा कुठला तरी चालेल. अरे बाबा बाबा किलोचा खोकडा की काय.
माझी कापरात भरली आहे बघून,
हो घाबरलो माणूस कुर्ला बघून. हा बघा कसला फिमेल खेकडा या, मजबूत मोठा.
म्हणून म्हटले रोशन तू लवकर ये.
हा पण फिमेल खेकडा निघाला.
भोपराची साला गेली वाटतं. चालती ती ती झाला दोन दिवस हायता येला नसता.
फिमेल खेकडा बघा केवढा आहे खतरनाक, म्हणजे लय जबरदस्त साईज आहे याची. हो घाबरलो कुर्ला बघूनच.
खतरनाक रोशन, रोशन
असून असून मरायची वेळ, याची रिॲक्शन बघू. मित्रांनो म्हणता दोन अडीच किलोचा कुर्ला, बाबा बाबा हा बघ केवढा. अरे
अरे कुर्लाच बघ एवढा, म्हणूनच तर का.
बघतो तर निघाला किलोचा, किलो किलोच्या आसपास असेल वाटतं मित्रांनो, लय साईज मोठी आहे.
मग मला काय आला ना दर
आणि फिमेल खेकडा एवढा आहे, म्हणजे डेंगे बघा कसले आहेत फिमेल खेकड्याचे.
हा ढाक ढाक ढाक
दोन खेकडे भेटले मजबूत आहेत. हा
खय जीव होतो यो, अर्धा दिसला ना माका, म्हणून म्हटले काय साईज आणि काय नाही.
हा काय
हळू टाक, आरामात टाक. वाजन पण वाव नाही वाढला ना.
म्हणजे इकडे खडपात आम्ही आलो ना, त्याचं काम झालंय बघा थोडंसं मस्त. तर काम ना आज काही होतच नव्हता, तरी दोन खेकडे भेटले चांगल्या साईजचे. आणि आता जर बघितलाच असेल तुम्ही दोन अडीच किलोचा होता.
तुम्ही कापार दाखवलं, मामूली पण नाही.
अरे ग, हा या खेकडा पकडला रोशनने आहे. चला शाबास. तर मित्रांनो आपल्या स्पॉटला काही मासे वगैरे भेटलेच नाही, जर असंच इकडून खडपातून बिडपातून फिरत होतो आणि एक कुर्ला भेटला मोठा, दोन भेटले ना चांगले साधारण. होय याक साधारण चांगल्या साईजचा होता मगाचा, आणि हा भारीच भेटला, साधारण किलोच्या आसपास असेलच वाटतं.
या समुद्रात भेटला
त्याचं वजन करू नंतर घरी जाऊन, किलो भर आहे काय पण असेल, मी हातात नाही घेतला पण मादे आहे ना, सो किलोच्या आसपास असेल, तरी कमीत कमी नऊशे ग्रॅम तरी असेल वाटतं, आठशे नऊशे ग्रॅम.
बारको होता तो.
तर आता आम्ही भालू तयार करतो जरा सुतान बितान मासे मारू करू, कारण झुल्यानं मासे नाही पकडीत.
कारण माझ्यावर भरावसो आहे नाही तो.
हा बघ तुला जर
हत्यार कसा वाटला बघा, खतरनाक हत्यार ना.
हा कसा माहिती आहे, वेगळाच एक जीवन असता, वेगळी लाईफ असता. ह्या कडक झाला ना आता, वाकत घ्या नाही ना, नाही फिरणार.
नाही अरे एवढा गा भरपूर झाला, नको इथे नको, डायरेक्ट गिटार पीसवर.
बरोबर आहे बरोबर आहे. हा काय मासं बिसं पकडू कसली हत्यार आम्ही वापरतो समुद्रावर, म्हणजे बेकार माणूस आम्ही.
हा
अजून एक इकडे खेकडा सापडला आहे, मोठा वाटतं साधारण, होय म्हणजे चांगली साईज आहे.
हम्म
नाही हा, चांगले आहे.
एवढं पण मोठं नाही रे, पण साईज आहे तसं.
हम्म ग्रीन क्रॅब हा बघा, मस्त साईज आहे, म्हणजे खेकडे भेटतायत. या जाताना दिसला नाही वाटतं ना भावेश, जाताना तर बॅटरी बरोबर मारलं नाही वाटतं वाघाक.
हम्म गेलो. आता आला आता आला.
आता आला भाऊ.
तर भालो काय कामात जो आलोच नाही, मासत नाही दिसलं नंतर. तर आता रोशन सुरी सोडत आहे तिची भाल्याची, बॅगमध्ये होती ती.
सुटणार तरी कशा काय आज
तर खूप दिवसानंतर इकडे आलो होतो, खूप म्हणजे खूप दिवसानंतर. तर काय गेम बिघडत चाललेला गेम, पण तेवढ्यातच खेकडे पण सापडले.
पकड असा.
तर खेकडे मस्त सापडलेत, चार पाच खेकडे आहेत वाटतं ना, चार पाच चांगले आहेत हा, चार पाच चांगले आहेत.
चार पाच आहे म्हणजे तीन तर जरा एक असे आहेत, दोन तर जरा मग चांगले आहेत दोन, आणि मागाशी एक भेटलेले ती.
हां हां चार पाच आहेत. तर चार पाच काय तिघांना वाटणी नाही येणार.
हा.
मोठा खेकडा नाही तर भावेश घेऊन जाय, इज्जत घालवीत, दोन अडीच किलोचा.
दोन अडीच किलोचा.
तर बघू बघू आणि व्हाळात रेसिपी बनवून टाकू, रस्सा बिस्सा रात्री उद्या. नाही बॉल भेटलो, दाखव बॉल भेटलो रोशन, हो बघ.
ओके भाव्या, मागाशी दाखवतो उचललंच नाही, आता फालतू घेतोय.
मग मगाशी भारी बघितलं ना तो भावेशान. हां ढोपार मारशी पाय काहीतरी दगडावर आणि मरशील, गाडीवर बसवतो वांदवतील. आणि भिजायचं अजिबात नव्हतं, सगळा भिजून गेलो त्या लाटा बिटात नाही आता.
तर इकडे बघताय आपण रात्री आणलेले खेकडे, हे बघा एक दोन तीन आणि तीन खेकडे एकदम चांगल्या साईजचे आहेत. साईडला रे, ह्याला बांधला आहे. हा हा मोठा खेकडा, हा बघा, हा बघा कसला आहे. तर वजन करून बघूया आता त्याला, एक किलोच्या आसपास असेल, आठशे नऊशे ग्राम तरी होईलच होईल. तर कसं माहिती आहे, फिमेल खेकड्याचे डेंगे ना छोटे असतात थोडेसे, बघा. तर हा जर मेल खेकडा असता ना तर डेंगे खूप मोठे असते याचे आणि खूपच मोठा वाटला असता. तरी पण वेट करून बघूया किती आहे तो. तर हा बघा आठशे पंचावन्न ग्रॅम झाला, म्हणजे किलोमध्ये दीडशे ग्रॅम कमी आहे, तरी बराच मोठा आहे खूपच.
तर मित्रांनो बघितलात, आपल्याला खेकडे तर भेटले, पण आपण गेलो होतो मासे पकडायला, तर मासे काय भेटलेच नाही, तरी पण मजा आली. तर आता खेकडे ना तसेच ठेवलेत, तर त्यांची ना रेसिपी बनवूया संध्याकाळी व्हाळात, रस्सा बनवून टाकूया. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.